नमस्कार, jivan sanjivani health या ऑफिशियल चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. या चमत्कारिक आयुर्वेदिक फुलाचं सांगितलेल्या पद्धतीनं पाणी प्या. मासिक पाळीशी संबंधित माता भगिनीचे काय आजार असतील तर ते पूर्णपणे निघून जातील. मासिक पाळी येत नसेल तर ते रेग्युलर यायला लागेल. झोप लागत नसेल, आयसोमियाचा त्रास असेल तर तो पूर्णपणे निघून जाईल. पोटाचे आजार असतील म्हणजे लहान आतडीचे किंवा मोठ्या atadiche ajar असतील, सूज आलेले असेल, एवढंच नाही तर या वनस्पतीवर खूप मोठं संशोधन बाबा ॲटॉमिक रिसर्च सेंटरमध्ये झालेलं आहे आणि cancer वर सुद्धा ही प्रभावी वनस्पती आहे असं सिद्ध झालेलं आहे. त्यांनी त्याचे प्रयोग सुद्धा केलेले आहेत. तर cancer शी संबंधित काही समस्या असेल तर त्यासाठी सुद्धा ही अत्यंत महत्त्वाची वनस्पती आहे. हे जे फूल आहे ते कुठं मिळेल, हे कसं घ्यावं, कुणी घ्यावं, कुणी घेऊ नये, किती दिवस घ्यावं, या सर्व गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे. तेव्हा या व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि गरजूपर्यंत हा व्हिडिओ अवश्य शेअर करा, म्हणजे त्यांनाही याचा फायदा होईल. बऱ्याच माता भगिनींना मासिक पाळीशी संदर्भामध्ये विविध प्रकारच्या समस्या असतात. पूर्ण फ्लो न होणं किंवा मासिक पाळी वेळेवर न येणं, दोन दोन महिने तीन तीन महिने न येणं, अशा प्रकारची समस्या असेल तर ही जी वनस्पती आहे ती अत्यंत प्रभावी आहे. पोटाच्या आजारासाठी ही अत्यंत प्रभावी वनस्पती आहे. ती हे जे फूल तुम्हाला दिसत आहे ही आहे रामपत्री वनस्पती. आता याच्यामध्ये दोन मसाल्याच्या पदार्थामध्ये आपल्याला दोन प्रकारचे फुलं अशा प्रकारचे मिळतात. एक रामपत्री असते आणि एक javetri असते. javetri वेगळं आहे, रामपत्री वेगळं आहे. तुम्ही सहज मागितलं की हे तुम्हाला सहजरित्या मिळतं, ऑनलाईन सुद्धा मिळतं. याचं जे वनस्पतिक नाव आहे म्हणजे सायंटिफिक जे नाव आहे याचं ते मायरिस्टिका मलबारिका आणि या वनस्पतीला जट्टूकाठी, पालमपल्ला संस्कृतमध्ये याला म्हणतात. हे मसाल्यामध्ये वापरतात आणि याच्या आधी तुम्ही नक्की पाहिलेलं असेल. परंतु सुरुवातीलाच मी सांगतो की ही वनस्पती गर्भवती माताने वापरायची नाही. ही मासिक पाळी आणणारी वनस्पती आहे. हे फूल जे आहे ते मासिक पाळीसाठी वापरलं जातं आणि म्हणून गर्भवती मातांना हे हा उपाय जो आहे तो करायचा नाही. मासिक पाळी येत नसेल किंवा पोटाचे आजार असतील, आतडीला सूज असेल किंवा cancer शी संदर्भामध्ये तुम्हाला भीती वाटत असेल तर सांगितलेल्या पद्धतीनं या तीनही चारही आजारासाठी किंवा झोप येत नसेल त्यासाठी सुद्धा सांगितलेल्या पद्धतीनं सर्वांसाठी या सर्व आजारांसाठी एकाच पद्धतीनं आपल्याला उपाय करायचा आहे आणि तो सांगितलेल्या पद्धतीनंच करायचा आहे. तर काय करायचं आहे, एक फूल या वनस्पतीचं घ्यायचं आहे. हे फूल रामपत्री तुम्हाला सहजरित्या मिळेल, ऑनलाईनला सुद्धा मिळेल. एक फूल घ्यायचं आहे आणि सकाळी उठल्याबरोबर आपल्याला एक ग्लासभर पाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये हे फूल साधारणतः वीस ते तीस मिनिटं त्याच्यामध्ये आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर हे फूल आपण काढून घ्यायचं आहे. वीस ते तीस मिनिटं म्हणजे अर्धा तास या पाण्यामध्ये ठेवल्यानंतर या फुलाचे जे आयुर्वेदिक गुणधर्म आहेत ते सर्व त्या पाण्यामध्ये उतरतात, पाण्याला एक रंग येतो. तेव्हा हे फूल आपण काढून घ्या आणि हे पाणी जे आहे ते उपाशी पोटी प्यायचं आहे. आणि हे जे फूल आपण भिजू घातलेलं होतं हे फूल तुम्ही वाळवून, उन्हामध्ये वाळवून हे दुसऱ्या दिवशी सुद्धा वापरू शकता, परंतु हे चांगल्या रीतीनं वाळलं पाहिजे. उन्हामध्ये चांगल्या रीतीनं वाळवा. जर वाळलं नसेल, वाळवायची सोय नसेल तर दुसरं फुल वापरा. हे पाणी जे आहे ते आपल्याला सलग हा जो उपाय आहे तो सलग तीन दिवस करायचा. नंतर हा महिना पूर्ण जाऊ द्यायचा आहे. त्याच्यानंतर पुढच्या महिन्यामध्ये परत तीन दिवस हा तुम्हाला उपाय करायचा आहे. म्हणजे या महिन्यामध्ये जर तुम्ही पंचवीस सव्वीस सत्तावीस तारखेला जर हा उपाय केला तर पुढच्या महिन्यात सुद्धा पंचवीस सव्वीस सत्तावीस तारखेला करायचा आहे. त्याच्या पुढच्या महिन्यात सुद्धा पंचवीस सव्वीस सत्तावीस तारखेलाच हा उपाय करायचा. म्हणजे एक महिन्याचं अंतर बरोबर ठेवायचं आहे, तीन तीन दिवसांनी हा उपाय करायचा आहे. असं सलग आपल्याला फक्त तीन महिने करायचे. म्हणजे या महिन्यात तीन दिवस, पुढच्या महिन्यात तीन दिवस आणि त्याच्या पुढच्या महिन्यात तीन दिवस, असं नऊ दिवस आपल्याला उपाय करायचा आहे. तुमच्या शरीरामध्ये असणारे हे जे वरचे सर्व आजार मी तुम्हाला सांगितले ते पूर्णपणे निघून जातात. मासिक पाळी रेग्युलर होते, पोटासंबंधीचे जे त्रास आहेत, आतडीला सूज येणं वगैरे हे जे समस्या आहेत त्या पूर्णपणे निघून जातात. cancer शी संदर्भित ज्या पेशी असतात त्याच्यासाठी सुद्धा ही वनस्पती अत्यंत प्रभावी आहे. याच्यावर खूप मोठं संशोधन बाबा ॲटॉमिक रिसर्च सेंटरमध्ये झालेलं आहे. अत्यंत महत्त्वाची ही वनस्पती आहे. ही वनस्पती तुम्हाला सहजरित्या ऑनलाईनला सुद्धा मिळते. सांगितलेल्या पद्धतीनं वापर करा आणि अशाच नवनवीन उपयुक्त आयुर्वेदिक माहितीसाठी jivan sanjivani health या ऑफिशियल चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.